जेवण केल्यानंतर बरीच लोकं खूप कॉमन चुका करतात. पहिलं तर जेवण केल्या केल्या बरीच लोकं झोपायला जातात. बरीचशी लोकं जेवण झाल्या झाल्या झोपतात, यामुळे त्यांचं डायजेशन डिस्टर्ब होतं. पण माझा ॲडवाईस असं असेल की जेवण केल्यावर तुम्ही साधारणतः शतपावली केली पाहिजे आणि नंतरच झोपायला गेलं पाहिजे. काही लोकं जेवण केल्या केल्या लगेच आंघोळ करतात, ते तर फारच चुकीचं आहे. दुसरं, जेवण केल्या केल्या लगेच आंघोळ करायला नको. त्याचं कारण असं आहे की जेवणानंतर बराचसा ब्लड फ्लो हा पोटाकडे आलेला असतो आणि आंघोळ केल्यामुळे पोटाचा ब्लड फ्लो डिस्टर्ब होऊन अपचन होण्याची शक्यता आहे. म्हणून जेवणानंतर एक ते दीड तासाचा गॅप ठेवायचा आणि मगच आंघोळ करायची. तिसरं, बरीच लोकं जेवण केल्या केल्या खूप वेळ वॉक करतात, हे पण चुकीचं आहे. पण जेवण केल्यानंतर तुम्हाला वॉकच करायचं असेल तर अर्ध्या तासाचा गॅप देऊन मग फक्त शतपावलीच करायला पाहिजे, खूप वॉक नको. चौथी चूक, बरीच लोकं असं करतात की जेवण केल्या केल्या चहा घेतात, यामुळे तुमची ॲसिडिटी वाढण्याचा संभव असतो. तुम्हाला चहा जेवणानंतर घ्यायचाच असेल तर कमीत कमी चाळीस ते पन्नास मिनिटाचं अंतर ठेवायला हवं. पाचवं, बरीच लोकं जेवण केल्या केल्या लगेच आईस्क्रीम खातात. याचा दुष्परिणाम कसा होऊ शकतो तर आईस्क्रीम हे थंड असल्यामुळे तुमची पचन शक्तीसुद्धा थंड होते आणि म्हणून तुमच्या अपचनाचा त्रास सुरू होऊ शकतो. तर माझं रिकमेंडेशन असेल तुम्हाला की आईस्क्रीम खायचीच असेल तर जेवणानंतर कमीत कमी एक तासानंतर आईस्क्रीम खायला हवी. या जेवणानंतरच्या ज्या काही मी बेस्ट टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत या तुम्ही तुमच्या घरच्यांना सर्वांपर्यंत नक्कीच पोहोचवा.